सुप्रभात मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत, राहुल आणि कला आणि नैना हे गाडीच्या बाहेर उतरतात. तर इकडे नैना ही हटकून तिचा पाय मुरगळायचं नाटक करते आणि राहुलला पकडते, पण राहुल तिचा हात झटकावून तो आतमध्ये निघून जातो. तर कला तिला बोलते की नैनाताई तू जा पुढे, आम्ही येतो मागून. इकडे नैना ही हो बोलून निघून जाते. तर इकडे अद्वैत बोलतो की तू का थांबली आहे, तू माझी काय बायको समजली काय तुला? तर कला बोलते की असा गैरसमज मी कधी करून पण नाही घेणार. तर अद्वैत बोलतो की मग तू कशाला थांबली आहे इथं, जा ना. कला सांगते की मला माहिती आहे, कारण तू नैनाताईला बघितल्यानंतर डिस्टर्ब होतो तू, म्हणून मी तुझ्यासाठी थांबली होते. तर अद्वैत बोलतो की असं काही नाही आहे, जाऊ दे, ते माझ्या मनात इकडे काही पण असो, पण तू माझ्यासाठी थांबायची काही गरजच नाही आहे. तर इकडे कला बोलते की हो ते मला माहिती आहे, मी थांबणार पण नाही आहे. तुझी ही भावना येणं सहजच आहे, कारण एवढा मोठा कोणी धोका दिला तर अर्थातच तू एवढा डिस्टर्ब होशीलच ना मग. तर अद्वैत सांगतो की जर मी तिच्यावर डिस्टर्ब झालो असतो तर माझं तिच्यावर प्रेमच नाही आहे ना, आणि तसं पण माझं खरंच प्रेम नाही आहे तिच्यावर. तर कला सांगते की मी कुठं बोलले की तू प्रेम करतो म्हणून. तर अद्वैत सांगतो की मग तू माझी काउन्सिलिंग करतोय का? कोणी पण सांगल की परत ज्या व्यक्तीने आपल्याला डिस्टर्ब केलं आहे त्या त्याच्यामुळे आपण डिस्टर्ब होऊ शकतो. की आता सध्या तुझ्याकडे एकच हेल्प मागतो की आता तुझे मला ज्ञान प्रकट करते ना ते प्लीज बंद कर तू, कारण मी पकलो आहे तुझ्या या बोलण्याने. तर कला सांगते की मी काय कोणाला ज्ञान वाटत नाही आहे, ओके. माहिती आहे अद्वैत तुझा प्रॉब्लेम काय आहे, पुढचं तुला काय समजावतं आहे तर तू ते लक्षातच करून घेत नाही. पुढच्यांचं जाऊ दे, पण स्वतःच्या मनात काय चाललंय, स्वतः काय करतोय तेच तुला लक्षात नाही येत. तर इकडे रोहिणी संगीताला सांगत असते की मिसेस खरे, तुम्हाला एवढं पण माहिती नाही की तुमची मुलगी बाहेर जाऊन काय करते ते, मग अशी मुलगी एखाद्या लग्नातून पळून कसं काय जाईल? तर ते ऐकून इकडे संगीताला मोठा धक्का बसतो. रोहिणी सांगते की मिसेस खरे, तुम्हाला तुमच्या मुलीवर कंट्रोल नाही करता येत, तुम्हाला असं वाटतं की आत्ता शांत राहून सगळे गोष्टी एकदम नील होतात. जी नैना माझ्या राहुलसोबत असे वागणे करते ना, त्याच घरात राहुल राहतो आणि त्याच घरात तुमची मुलगी कला पण राहते, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. त्या घरात तुमच्या कलाची काय सिच्युएशन आहे ते तुम्ही बघितलीच आहे तुमच्या डोळ्यांनी, हो का नाही? तर संगीता ही हो बोलते. तर तुमच्या या नैनाला राहुलच्या गळ्यात बांधायचं तुम्ही ठरवलं आणि जर तुमची कलाच तुमच्या घरात बसली तर? इकडे ते ऐकून संगीताला मोठा धक्का बसतो. तर रोहिणी बोलते की तुम्ही करायला जाताल एक आणि भलतंच दुसरं होऊन बसल. रोहिणी सांगते की मिसेस खरे, तुम्हाला काय समजतंय ना मी काय बोलतेय? तर इकडे लगेच संगीता तिच्या पुढे हात जोडून बोलते की आत्याबाई मी तुमच्या पुढे हात जोडते, पण माझ्या कलाला काही करू नका, जरा लॉजिकल विचार करा. त्या टायमिंगला त्या सिच्युएशनला मी तुम्हाला मदत केली होती, त्या सिच्युएशनला पण मी तुम्हाला बाहेर काढण्यासाठी मी तुमची मदत करू शकते. इकडे रोहिणी सांगते की मी तुम्हाला तेवढे पैसे हवेत तेवढे तुम्ही सांगा, मी लगेच देते, पण तुमची ही नैना इथून लांब कुठेतरी पाठवायची. तर ते ऐकूनच इकडे डोळ्यात पाणी आणून इकडे संगीताला मोठा धक्का बसतो. तर रोहिणी सांगते की मी तिचा सगळा खर्च करायला तयार आहे. ती प्रेग्नेंट असशील तर मी तिचं अबॉर्शन पण करायला तयार आहे. ते ऐकून इकडे संगीताला धक्का बसतो. इकडे संगीता मनातल्या मनात बोलते की जर माझ्या कलेचा मला संसार वाचवायचा असेल तर मला आत्याबाई जे काही बोलताय ते मला ऐकावंच लागल. तर इकडे संगीता ही बॅगमधून पैशाचा बंडल काढते आणि संगीताच्या हातात देते आणि बोलते की मिसेस खरे, आत्ताचे पुरते एवढे पैसे घ्या तुम्ही, जर तुम्हाला अजून हवे असेल तर मला तुम्ही कॉल करू शकतात, माझा नंबर आहे तुमच्याकडे. तुम्ही कितीही पैसे घ्या, तुम्ही काहीही घ्या, पण इथलचं हे प्रकरण हे इथंच संपायला हवं. ते बोलून रोहिणी तिथून निघून जाते. तर इकडे मनातल्या मनात संगीता बोलते की हे आमच्यासोबत काय चालू आहे, आता मी काय करू देवी अंबाबाई. इकडे एका हाताला माझ्या नैनाचं पूर्ण आयुष्य राहिलेलं आहे, तिचं काय होईल कसं जाईल ते मला काहीच समजत नाहीये. दुसरीकडे माझ्या कलाचा तो नवीन संसार आणि या घराचं माझं कर्ज तर खूप आहे. मी काय करू या अशा परिस्थितीत मला काहीच समजत नाहीये. पण काही झालं तरी मला कलेचा हा संसार वाचवावाच लागल. तर इकडे नैना ही मनातल्या मनात इकडे बोलते की ह्या राहुलला कसं तरी मला पटवावं लागल, कारण याला काही ना काहीतरी मला सोडायचंच आहे आणि याला काहीतरी अशी छोटी ती छोटी गोष्ट लागते जेणेकरून तो मला सोडवल आणि तो आतमध्ये आला तर मला याच्यासमोर काहीच बोलता नाही येणार. तर इकडे राहुल सांगतो की आता काय विचार करतीये, चल आतमध्ये जाऊयात आपण. तर नैना सांगते की त का तू का येतोय, तू बोलला ना माझ्यासोबत लग्न करायला तुझा इंटरेस्ट नाही आहे, मग तू का येतोय आतमध्ये, मी जाईल एकटी माझी माझी. तिला एकटीला काही जाऊन द्यायच्यात काही अर्थ नाही आहे, मला पण हिच्या मागं जावं लागेल. ही आतमध्ये गेल्यानंतर डॉक्टरला काय पट्टी पडवेल काय सांगता येत नाही. सही करून त्या डॉक्टरसोबत ओळख बनवावं लागेल आणि त्या रिपोर्ट्स खोटे म्हणून मला मॅनेज करावं लागतील. इकडे राहुल नैनाच्या मागं येतो आणि बोलतो की नैना प्लीज तू माझं ऐकून घे, मी जनरली तुझ्यासोबत खूप प्रेम करतो, तू माझं ऐकून घे फक्त. तुझ्यासाठी घरच्यांसोबत भांडण करून इथं आलेलो आहे, नाहीतर दुसरा मुलगा असता तर तो पळून गेला असता, पण मी आहे इथं उभा. तर राहुल बोलतो की आणि तुला अशा आयुष्यात या सिच्युएशनमध्ये मी कसं सोडून जाऊ शकतो तुला. तर राहुल बोलतो की नैना तुला समजतंय मी काय बोलतोय. तर नैना सांगते की मला खरंच कळत नाहीये, कारण तू आत्ता असं बोलतोय तर नंतर तसं बोलतो, तू कधी काय वागू शकतो ना ते मी बिलकुल सांगूच शकत नाही, म्हणून तुझ्याबरोबर मी कधी आणि कसा विश्वास ठेवू ना म्हणून मी स्वतः कन्फ्यूज असते. तर तेवढ्यात तिथे कला आणि अद्वैत येतात. तर इकडे मनातल्या मनात नैना बोलते की हे आले, आता मला यांना मॅनेज करावं लागेल. तर ही नैना त्यांना सांगते की तुम्ही इथेच थांबा सगळे, तुम्ही मी जाते एकटी. तर कला सांगते की नैनाताई मी पण येते तुझ्यासोबत. तर राहुल बोलतो मी पण. तर अद्वैत सांगतो की राहुल आपण दोघे इथेच थांबू, जाऊ दे त्यांना दोघींना. तर नैना सांगते की आता मी या राहुलला कसं तरी कटवलं होतं, पण आता ही कला परत तिथे नको तिथे तिने तोंड घातलंच, आता हिला घेऊन जावं लागेल मला. तर कला सांगते की नैनाताई काय विचार करते, चल ना. तर लगेच ते दोघे तिथून निघून जातात. तर इकडे नैना सांगते की आता चला आलो आपण. तर इकडे नर्स बोलते की कोणाची टेस्ट करायची आहे, बसा तुम्ही. तर कला सांगते की माझी नाही करायची, यांची करायची आहे. तर नर्स ही गळ्याकडे नैनाच्या बघून बोलते की तुमचे मिस्टर कुठे आहे? तर लगेच इकडे कला सांगते की त्याचं लग्न नाही झालेलं, फक्त कन्फर्म करायचं आहे की हे खरंच प्रेग्नेंट आहे की नाही. तर लगेच नर्स सांगते की बरं तुम्ही बसा, मी स्टार्ट करते. तर इकडे मनातल्या मनात नैना सांगते की ही नर्स तर खूप डेंजरस दिसते. तर लगेच नर्स बोलते की सकाळी काही खाल्लं आहे का? तर नैना सांगते की हो, मी साबुदाणा आणि चहा पिऊन आली आहे. तर नर्स सांगते की मी सांगितलं की काय तुम्ही खाल्लं आहे, काही खाल्लं नाही असं नाही विचारलं. तर इकडे नर्स तिला इंजेक्शन्स देते. तर इकडे ती बोल नैना ओरडते. तर नर्स सांगते की दुखलं का? तर नैना सांगते की नाही थोडं, पण रिपोर्ट्स कधी येतील? तर नर्स सांगते की आज रात्रीपर्यंत येत जातील. इकडे नैना ही कलाला सांगते की मी कॉटन घेऊन आले. तर ती नर्सकडे जाते आणि बोलते की हळूच मी जर तुम्हाला पैसे दिले तर. तेवढ्यात नर्स सांगते की तुम्हाला जर पैसे द्यायचे असेल तर ते बिलिंग काउंटरला द्यायचे, मी इथे फक्त ब्लड कलेक्ट करायला आलेली आहे. तर नैना सांगते की नाही हो, तुम्ही प्लीज माझं ऐकून घ्या, जर मी तुम्हाला पैसे दिले तर. तर लगेच नर्स सांगते की जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही डॉक्टरांशी बोलून घ्या. इकडे नर्सला कॉल येतो तर ती बाहेर निघून जाते. तर इकडे राहुल त्या नर्सला बघतो आणि तिच्याकडे जातो आणि तिला सांगतो की तुम्ही खूप मस्त दिसताय, तुम्ही एवढ्या स्ट्रेसफुल सिच्युएशनला पण तुम्ही हसमुख असतात. तर नर्स सांगते की बरं अजून काही? तर तेवढ्यातच नर्सला कॉल येतो आणि ती सांगते की मला डॉक्टरांचा कॉल येतो आहे, तुम्ही काउंटरिंगला विचारा जर तुम्हाला काही प्रश्न असतात तर. तर ती तिथून निघून जाते. तर इकडे नैना आणि कला हे बाहेर येतात. तर अद्वैत कलाला विचारतो की क झाली का टेस्ट? तर कला सांगते की हो. तर अद्वैत सांगतो की नीट झाली ना? तर कला सांगते की जर आपण हॉस्पिटलमध्ये टेस्ट करायला येतो तर ती नीटच होत असते. तर इकडे अद्वैत सांगतो की बरं रिपोर्ट कधी येणार आहे? तर कला सांगते की ते बोललेत की संध्याकाळपर्यंत येऊन जातील, तर निघायचं का? तर अद्वैत सांगते की नाही, दोन तीन दिवस थांबू इथं, मग आता जायचंच आहे ना आपल्या. इकडे नैना सांगते की मला एक खूप मोठं काम करायचं आहे, तुम्ही जा इथून, मी येईल मागून. तर कला विचारते की तुला काय कुठं जायचं आहे मग? तर नैना सांगते की मी जर आता घरी गेले तर आई मला अजून माझ्यावर ओरडत आणि मला काही पण बोलेल, म्हणून मला कॅफेमध्ये जायचं आहे माझा मी टाईम करायला. तर राहुल सांगतो की मला पण भेटायचं आहे कोणाला तरी, मी माझं माझं जाईल आणि तो तिथून निघून जातो. तर इकडे कला तिला बाय करून अद्वैत आणि कला तिथून निघून जातात. तर इकडे नैना ही सौरभला फोन करते आणि ती बोलते की हॅलो सौरू, तू कॅबिनमध्येच आहे ना? तर सौरभ हो बोलतो आणि ती तिथून निघून जाते. तर इकडे रजनी ही तिच्या रूममध्ये कपाट आवरत असते. तर ती तिच्या नवऱ्याला बोलते की तुम्हाला माहिती आहे ना काय झालं इकडं? तर रजनी सांगते की आपल्या घरातला हा मुलगा मीन्स राहुल तो असा कधी करणार नव्हता ना, पण काय करून बसलाय तो. आणि असं ऐकलेलं पण आहे की श्रीमंत घरची मुलगी ही बिघडतात म्हणून, पण आता ते समजलं पण की आपल्या घरात झालंय ते. जे तसं आपल्याला सोहम आहे तसाच अद्वैत आणि राहुल पण आहे ना. हो अद्वैत एवढा नाकापुढं सरळ चालणारा मुलगा, मला तर कधी वाटलंच नव्हतं की राहुल असं काही करेन म्हणून. आणि आपण उगाच त्या कला आणि तिच्या घरच्यांना दोष देत होतो, पण यात सगळ्यांची चुकी फक्त राहुलचीच आहे. पण त्यांनी आता ही गडबड केलेली आहे, मग आता रिझल्ट आल्यानंतर कोण काय बोलन त्याचं काहीच माहिती नाही.
पण सगळा दोष हा आपल्या घरच्या मुलाचाच निघाला ना. मला आत्ता वाटतंय की आत्ताच्या सिच्युएशनबाबत सरोज वहिनींनी थोडं कलाला समजून घ्यायला हवं. तर इकडे लगेच स रो रो रजनीचा नवरा हा उठून लगेच ओरडतो आणि बोलतो की तू तोंडाला येईल ते काही पण बोलू नको. आपल्या घरच्याची चुकी झालेली आहे, पण सर्वप्रथम त्यांच्या घरच्यांनी सुरू केलेलं आहे, म्हणून ह्या सर्वांना तू तिला दोषी लगेच तू तिला माफ करू नको. त्यांचा आणि आपला संबंध आला नसता तर हे घडलंच नसतं ना काही. तर लगेच रजनी सांगते की अहो त्यांचा संबंध आला म्हणूनच आपल्याला समजलं ना की आपला राहुल बाहेर काय करतोय, नाहीतर ते समजलं नसतं. तर लगेच तिचा नवरा ओरडत म्हणतो की बास झालं आता, बस दुसऱ्यांचे दोष आपल्या डोक्यावर घेऊ नको. त्यांची लायकी आहे का आपल्याशी संबंध करायला? तीच एक मुलगी खोटं बोलून आपल्या गळ्यात पाडलेली आहे, आता दुसरी पाडताय, म्हणजे परत आपलाच इथे संबंध झाला ना. आणि तू एक लक्षात करून घे की वहिनींची अशी बदनामी बिलकुल करायची नाही, त्यांच्या मागंही नाही आणि त्यांच्या समोरही नाही. आता या सगळ्यामध्ये ना तू स्वतःचं डोकं ना बिलकुल चालूही नको. तर इकडे रोहिणी ही सरोज वहिनीकडे येते आणि बोलते की सरोज वहिनी मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर सरोज सांगते की पण मला नाही बोलायचं, मला खूप कामं आहेत आता. तर लगेच रोहिणी बोलते की मला पण महत्त्वाचंच बोलायचं आहे. तर सरोज सांगते की बोल मग आणि मुद्द्यावर ये लगेच. तर रोहिणी सांगते की जर आता पॉझिटिव्ह रिझल्ट आले तर मग काय करणार आहोत आपण, म्हणजे त्या मिस्टर सरेंवर माझा बिलकुलही विश्वास नाही आहे, पण जर खरंच ते पॉझिटिव्ह आले तर काय करायचं, पण त्याच्यासाठी मी त्या मुली मुलीला माझ्या राहुलसोबत बिलकुल लग्न नाही करू देणार. तर सरोज सांगते की तुझं डोकं फिरलं आहे का, जर ती प्रेग्नेंट निघाली तर आपल्याला र राहुलचं आणि तिचं लग्न करावंच लागेल. तर रोहिणी सांगते की तूच बोलली होती ना की तुला पण हे लग्न बिलकुल मान्य नाही आहे. तर सरोज सांगते की हो मला पण मान्य नाही आहे, पण जर पुराने सिद्ध झाले तर आपल्याला ते करावंच लागेल, तू एवढं लक्षात घे आणि म्हणून तुला पण हे ना समजून घे तू आणि मला परत याच्यावर बोलू नको. तर लगेच नैना विचार करून ही रोहिणी बोलते की नाही वहिनी मी नाही करणार असं. तर लगेच सरोज बोलते की अरे तुला काही डोकं नाही आहे का, जरी तू केलं नाही पुरावे सिद्ध झाले तरी पण मग कोल्हापुरात आपल्या चांदेकरांची वाट लागल, पण तुला तरी काय आहे, चांदेकरांची काही घेणं देणंच नाही ना, जर सगळं आयतं भेटत असेल तर कोणाला काय होईल. इकडे सरोज जात असताना मागे रोहिणी मनातल्या मनात बोलते की ही सरोज वहिनी पण काय आहे काही समजूनच घेत नाही, ती निर्लज्ज आणि बेशरम मुलगी माझ्या राहुलच्या आयुष्यात मला बिलकुल नको आहे. ती इथे घरात आल्या नाही तरी माझी आत्ता अवस्था अशी आहे, तर ती घरात आल्यानंतर माझं काय होईल. तर इकडे संगीतला मनातल्या मनात ते पैसे घेऊन विचार करते की मी काय करू आता या पैशांचं. तर तिला विचार येतो की ती रोहिणी काय सांगितलं असतं की बोललेली होती की जर तुझ्या गळ्यात ती नैना माझ्या राहुलसोबत बांधायची तर कला पण आहे आणि तुला जर काही खर्च लागत असेल तर मी करू शकते नैनाचं अबॉर्शन करायला. संगीता बोलते की जर मी या पैशांचा स्वीकार नाही केला तर ते माझ्या कलेला खूप त्रास देतील, तेव्हा काय करू मी, पण काही पण झालं ना तरी माझ्या कलाला बिलकुल काही त्रास नको व्हायला. तिचा स्वतःचा तो संसार मोडला तर मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार. आत्याबाईंनी तर मला येऊन सांगितलं आहे जर मी हे एक्सेप्ट नाही केलं तर ते माझ्या कलेला तिथे माझ्या संसार इथे घरी येतील. तर कलाला कायमचं माहेरी पाठवलं तर तिच्या संसाराचं काय होईल मला काहीच समजत नाही आहे, मी काय करू आता. तर लगेच इकडे नैना ही चांदेकरांच्या घरी येते आणि ते रिपोर्ट्स अद्वैतच्या पुढे घेत बोलते की घ्या हे रिपोर्ट बघा. तर अद्वैत लगेच ते रिपोर्ट बघतो तर ते रोहिणी हिसकावून घेते आणि बोलते की लगेच सरोज वहिनीकडे देते, तिला धक्का बसतो. तर सरोज बोलते की आबा हे खरंच प्रेग्नेंट आहे. तर इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. तर लगेच इकडे मोठ्याने ओरडतच राहुल सांगतो की ही सरासर खोटं बोलत आहे सगळं. तर इकडे अद्वैत सांगतो की बास झालं राहुल, आता तुला नैनाशी लग्न करावंच लागेल, समजलं तुला. तर इकडे हसतच नैना हसत बोलते की मग मी काय बोलत होते ते खरंच सांगत होते ना. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.